उद्धव ठाकरे हे 8 किंवा 10 जागांचा तुकडा फेकला तरी ते महाविकास आघाडीत सहभागी होतील, शिवसेना प्रवक्त्या ज्योती वाघमारे. उद्धव ठाकरे यांनी अनैसर्गिक युती करून मतदारांशी विश्वासघात केला आहे. उबाठा गट 22 आणि 28 जागा मागत असला तरी काँग्रेस आणि शरद पवारांनी 8 किंवा 10 जागांचा तुकडा फेकला तरी ते महाविकास आघाडीत लाचारीने सहभागी होतील आणि वाकरे आडनाव सार्थ करतील अशी बोचरी टीका शिवसेना प्रवक्त्या प्राध्यापक ज्योती वाघमारे यांनी केली आहे.
उबाठा गटानं 22, 28 कितीही जागा मागितल्या तरी काँग्रेसनी अक्षरशः त्यांचा लाजीरवाणा अपमान केलेला आहे, मुखभंग केलेला आहे. उद्धवजी, ज्या मतदारांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती तुम्हाला मतं दिली त्यांचा विश्वासघात करून आपण सत्तेसाठी अनैसर्गिक युती केली. आज तीच माणसं तुम्हाला विचारायला तयार नाहीयेत. त्यामुळे 22, 28 सोडा, काँग्रेसनी किंवा पवार साहेबांनी तुम्हाला 8-10 जागांचा जरी तुकडा फेकला तरी उद्धवजी आपण तडजोड कराल आणि महाविकास आघाडीमध्ये लाजीरवाणेपणानं सहभागी होऊन मी तुम्हाला दिलेलं वाकरे आडनाव आपण सार्थ ठरवाल.